वड्री या गावात शिवाजीनगर भागात मोटकरे प्लॉटमध्ये बांधलेली म्हैस सोडण्याच्या सांगितल्याच्या रागातून एका 65 वर्षीय वृद्धाला एका तरुणाने शिवीगाळ करून मारहाण केली. लाकडी दांडक्याने त्यांच्या डोक्यावर मारून दुखापत केली. ही घटना 17 february रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 18 february मंगळवार रोजी sakali 10 वाजून 12 मिनिटाला एका तरुणाविरुद्ध gunha दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. वड्री या गावात छबू बक्सू तडवी वय 65 हे राहतात. त्यांनी प्लॉट भागामध्ये बांधलेली म्हैस सोडण्याचे सांगितले, तेव्हा म्हैस सोडण्याचे सांगितल्याच्या रागातून हमीद निजाम तडवी याने त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि लाकडी दांडा त्यांच्या डोक्यात मारून जबर दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात छबू तडवी यांच्या फिर्यादीवरून हमीद तडवी याच्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. सदर तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे.